ममदापूर भागातील बांधकाम व्यावसायिकाला दर्ग्याचे नावाखाली धमकावणे सुरूच असून बांधकाम व्यावसायिकाकडून पोलिसात तक्रार दाखल. कर्जत तालुक्यातील नेरळजवळील ममदापूर गावातील आपल्या मालकीच्या जमिनीवर इमारती बांधायला घेतल्या आहेत. इमारत बांधत असलेल्या ठिकाणी दर्गा आहे. मात्र सदर दर्ग्याची जागा सोडून बांधकाम सुरू करण्यात आले असून त्याबाबत वक्फ बोर्ड येथे दाखल झालेल्या याचिका यांचा निर्णय पालटे यांच्या बाजूने लागला आहे. मात्र तरी देखील सदर दामत गावातील व्यक्ती बांधकाम व्यावसायिकांना त्रास देत असल्याने बांधकाम व्यावसायिक यांच्याकडून नेरळ पोलिसात गुन्हा दाखल करावा यासाठी लेखी तक्रार केली आहे. शाकिब पालटे यांनी आज नेरळ पोलीस ठाणे येथे जाऊन मुकवीर भाईजी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले. सदर व्यक्तीविरोधात वक्फ बोर्डाने निर्णय दिल्यानंतर देखील सदर व्यक्ती आपल्या जमिनीमध्ये घुसून त्रास देत असल्याने पोलिसांनी त्या व्यक्तीला समज द्यावी आणि कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तर पोलिसांनी कारवाई न केल्यास आमच्या कुटुंबियावर आत्महत्या करण्याची वेळ येईल असा निर्धार शाकिब पालटे यांनी व्यक्त केला आहे.
विषय आपला असा आहे का ही जागा आमची पा- बम- पा- पालटणची आहे, अं, सा सातबाऱ्यावरची सर्वे नंबर चौतीसचा चार. ही आमच्या कुटुंबातली जमीन आहे. याच्यावरती आम्ही लिगल पासिंग घेतली झेडपीकडनं, कम्युनिटी सिटीकडनं. इथे ज्या दर्गेमध्ये जे मुसवीर भाईजी जे बसलाय तो जाणून बुजून आम्हाला जास्त त्रास द्यायला लागला इथे. त्याचा काही संबंध नाही. त्याला मुस्लिम ट्रस्ट यांनी, ममदापूर यांनी कोणी परमिशन दिलेली नाही बसण्यासाठी. तो जबरन कब्जा करून इथे बसलेला आहे आणि आता आम्हाला ब्लॅकमेलिंग करतोय. आमच्या पार्टनरला सारखा सांगतोय का तुम्ही एक ते दीड कोटी रुपये मला द्या, नाहीतर तुमच्या जमिनीवरती मी लिटिगेशन टाकीन आणि तुम्हाला त्रास देईल. त्यांनी ते केला, पण वकफमध्ये टाकून ना त्यांनी आम्हाला त्रास पण दिला, पण वकफकडनं आम्हाला निर्णय हायकोर्टातनं ते आमच्या बाजूने लागलाय. तरी सुद्धा तो बोर्ड लावतो, व्हिडिओज बनवून ना टाकतो खोटे खोटे, कस्टमरला भडकवतोय की जगा ट्रस्ट का है, आप लो मत. तो सारखा म्हणजे ब्लॅकमेलिंग, जमीन हडपण्यासाठी सगळं चाललेलं आहे त्याचा, किंवा त्याला पैसे पाहिजेत. तर त्यांनी आम्ही पोलिसांना प- पत्र पण दिलंय तर बाबा याच्यावरती कारवाई करावी आणि याला इकडनं काढून टाकावा, कारण आम्ही त्याला परमिशन दिलेली नाही तिथे राहण्यासाठी, तिथे बसण्यासाठी दिलेली नाही. दर्शनासाठी कोण पण येऊ शकतो, त्यांनी घेतलं त्यांनी निघून जायचं आहे. तो काही खादिम नाहीये तिथला आणि दर्ग्यासाठी खादिमची गरज लागत नाही. आणि जे पण अधिकार आहेत ते ममदापूर ग्रा ममदापूरच्या ट्रस्टला आहेत, बाहेरच्या इतर आती माणसाला नाही येत ते. आणि यांनी तिथे राहिले नाही पाहिजे. आमची पोलीस स्टेशनला विनंती आहे का याला त्वरित काढण्यात यावा, याचा काही संबंध नाही तिथे आणि ह्याच्यामुळे आम्हाला त्रास जास्त होतोय.
त्यांना पोलीस त्यांना पोलीस स्टेशनला बोललो होते का?
याला एक वेळा बोलावला होता, त्याला समज दिली नाही पोलीस स्टेशननी. यांनी याच्या अगोदर पण परक्या माणसाला इथे दफनवण्यासाठी तयार केली होती, पण पोलीस स्टेशननी आम्ही अर्ज दिला होता, त्याला दफनून दिलेला नाहीये.
पण हा ट्राय करतोय फक्त आमच्याकडे पैसे काढण्यासाठी.
यावर पोलिसांनी काही कारवाई केली का आता?
फक्त तेवढं त्याला एक समज दिलेला आहे, त्याच्या पलीकडे काय नाही झालाय. त्यांनी पुन्हा आता बोर्ड लावले तिथे का एसटीचा. ऍक्च्युअली एसटी एसटी काहीच नाहीये, केस आमच्या बाजूनी लागलेली. त्याच्या एसटीचा संबंध नाही, फक्त कस्टमर खराब करायचे म्हणून तरी तोडपाणीला आम्ही बसू म्हणून चाललेलं आहे. मग आमची पोलिसांना विनंती आहे का ह्याला इकडनं बाहेर काढावं, कारण हा पारखी गावचा आहे आणि ज्या गावाचा आहे तिथे आम्ही दादागिरी किंवा भांडण आम- आमचं कामच नाही, आमचा हेतू नाही. आम्ही कायदेशीर जाऊ आणि कायदेशीरच करू याला. तर पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य करावं हीच विनंती आमची बस.